राज्यामधील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत मोठी खुशखबर आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये पुन्हा एकदा मान्सून परतला असून राज्यामध्ये पुन्हा एकदा जोरदार पावसाला सुरुवात देखील झाली आहे. काल राज्यामधील अनेक जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाने धुमाकूळ मातवला होता. तसेच आपण तुम्हाला आपल्या चॅनलच्या मागील व्हिडिओमध्ये दिलेल्या हवामान अंदाजानुसार दोन दिवस झाले राज्यामध्ये ढगाळ वातावरण आणि काही जिल्ह्यामध्ये पाऊस देखील सुरू झाला आहे व आज देखील हवामान विभागाने एक अत्यंत महत्त्वपूर्ण असा हवामान अंदाज जाहीर केला असून या अंदाजानुसार राज्यामध्ये पुढील अवघ्या काही तासामध्ये जोरदार पावसाला सुरुवात होणार असल्याचे संकेत पाहायला मिळत आहेत. तर मग काय आहे आजचा नवीन हवामान अंदाज आणि या अंदाजानुसार कोणत्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारचे वातावरण राहू शकते आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये किती आणि कधीपासून पाऊस सुरू होऊ शकतो याबद्दलची संपूर्ण आणि सविस्तर अशी माहिती तुम्हाला आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजचा नवीन हवामान अंदाज. तर मग शेतकरी मित्रांनो, पावसाने दडी मारल्यानंतर राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाला पोषक हवामान तयार होत आहे. राज्यामध्ये उन्हाचा चटका तापदायक ठरत असून उकाड्याने घाम निघत आहे. राज्यामध्ये तुरळक ठिकाणी पावसाने हजेरी देखील लावली आहे. आज म्हणजे अठरा तारखेला दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये विजांसह पावसाचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट हवामान विभागाने जाहीर केला आहे. तसेच दक्षिण बांगलादेश आणि पश्चिम बंगालमधील कमी दाबाचे क्षेत्र उद्यापर्यंत म्हणजे एकोणीस तारखेपर्यंत ठळक होणार आहे. ही प्रणाली झारखंड, बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशकडे जाण्याची अगदी दाट शक्यता सध्या वर्तवण्यामध्ये येत आहे. मान्सूनचा आस राजस्थानच्या बिकानेरपासून शिवपुरी, सिधी, रांची व पश्चिम बंगालमधील कमी दाब क्षेत्रापर्यंत आणखीन देखील सक्रिय आहे. वायव्य राजस्थान आणि परिसरावर पाच पॉईंट आठ किलोमीटर उंचीवर चक्राकार वारे सध्या जोरामध्ये वाहत आहेत. त्यापासून पूर्व मध्य अरबी समुद्रापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. उत्तर अंतर्गत कर्नाटक आणि परिसरावर पाच पॉईंट आठ किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्यांची स्थिती सध्या देखील कायम आहे. त्यापासून केरळ ते कामोरीम भागापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा आणखीन देखील विस्तारलेला आहे. शनिवारी सतरा तारखेला सकाळपर्यंतच्या चोवीस तासामध्ये राज्यामध्ये उन्हाचा चटका कायम होता. रात्रीच्या वेळी किमान तापमान आणि उकाड्यामध्ये वाढ दिसून येत आहे. तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी सध्या पडत आहेत. तसेच उन्हाचा चटका कायम असून ब्रह्मपुरी येथे उच्चांकी चौतीस पॉईंट सहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यामध्ये आली आहे. त्यामुळेच आज म्हणजे अठरा तारखेला दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये विजांसह पावसाचा इशारा जाहीर करण्यामध्ये आला आहे. उर्वरित राज्यामध्ये मुख्यतः उघडीपीसह उन्हाचा चटका कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. याबरोबरच राज्यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, नगर, पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या काही जिल्ह्यामध्ये विजांसह पावसाचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट हवामान विभागाने जाहीर केला आहे. म्हणजे या काही जिल्ह्यामध्ये पुढील चोवीस तासामध्ये विजांसह पावसाचा इशारा देण्यामध्ये आला आहे. तर मग अशा प्रकारचा पुढील चोवीस तासांचा राज्यामधील सर्व जिल्ह्यांचा हवामान अंदाज आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतला. आणि अशाच प्रकारच्या हवामान अंदाजाबद्दलच्या सविस्तर अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.